नमस्कार, Vishal Kokan या चॅनलमध्ये मी विशाल सडेकर आपल्या सर्वांचं मनापासून एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आत्ता मी आलो आहे श्री क्षेत्र अक्कलकोट इथे. खूप वर्षांची इच्छा होती की अक्कलकोटला यावं यावं, पण योग जुळून आला नाही. ते असं म्हणतात ना की देवाच्या मनात असलं तरच मग येता येतं. असाच मग
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो.
नहीं नहीं यार, आज योग आला आणि देवाचं बोलवणं आलं आणि आलोच शेवटी. सो आता मी आहे अक्कलकोटला आणि माझ्यासोबत माझे 10 मित्र आहेत, म्हणजे आम्ही टोटल 10 आहोत, मी पकडून 10. आता आम्ही चाललो आहे, कुठे जाणार आहोत आपण? गाणगापूरला. सो आता आम्ही गाणगापूरला जाणार आहे आणि त्याच्यानंतर मग अक्कलकोटला तर आहोतच, पण आधी गाणगापूर करून मग अक्कलकोटला येणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आहेत महाराज आणि आता आम्ही चालत चालत आमच्या जी गाडी आहे, जी बुलेरो आम्ही बुक केली आहे, सो आता आम्ही त्या बुलेरोतून बसून शेगावला जाणार आहोत. आणि इथे अक्कलकोटच्या भक्तनिवास आहेत आणि हा मस्तपैकी आजूबाजूचा परिसर अक्कलकोटच्या इकडचा. आणि इथे आहे आई तुळजाभवानी, किती सुंदर आहे बघा मंदिर. आणि आतमध्ये अशी सुरेख अशी मूर्ती आहे, मस्त अशी सुरेख अशी मूर्ती आहे. आणि इथे भक्तनिवास आहे जे भाविक आहे त्यांच्या सोयीसाठी. आणि इथे पार्किंगचा पूर्ण एरिया आहे आणि इथे सगळे माझे मित्रमंडळी आहेत. हॅलो करा सगळ्यांनी. इथे सिग्नल लागलाय रेल्वे फाट्याजवळ आणि सगळ्या गाड्या अशा उभ्या आहेत.
मंडळी, फायनली आम्ही पोहोचलो आहोत दत्त महाराजांच्या मंदिराजवळ. किती सुंदर आहे बघा. आणि भाविकांचा महासागर इथे बघायला मिळतोय. मी दर्शनाच्या लाईनीत जातोय. मंडळी, लाईन बघू शकता केवढी आहे ती. मंडळी, आतमध्ये व्हिडिओ शूट अलाउड नसल्यामुळे आपण बाहेरूनच व्हिडिओ. दर्शन वगैरे असं छान झालं आणि आतमध्ये मंदिराच्या व्हिडिओ शूट करायला अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे जेवढं पॉसिबल होतं तेवढा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आत्ता आम्ही आलो आहोत महाप्रसाद गृहात आणि इकडे आम्ही थोडंसं प्रसाद घेऊ आणि मग निघू इकडनं. आता झाले आहेत 1:45 आणि आम्हाला अक्कलकोटला जायला कदाचित 6 वाजतीलच, कारण 3.5 तासाचा प्रवास आहे. त्याच्यामुळे बघूयात आता. तर आता आपण प्रसादगृहात जाऊया आणि प्रसाद घेऊया आता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबर.
तर मंडळी, आता महाप्रसादाला सुरुवात करतो. या सगळ्यांनी जेवायला. गाणगापूरहून आल्यानंतर आम्ही आलो अक्कलकोटात श्री स्वामी समर्थ यांच्या मठात.
शनिवार आणि रविवार असल्या कारणामुळे भाविकांनी थेट गर्दी केली होती आणि या गर्दीत आम्हाला 1.5 तास गेला.
दिले दर्शन घेऊन लवकर पुढे चला. दर्शनात जात असताना आपली लाखो आपल्यासोबत असू द्या. दर्शनात जात असताना आपली लाखो आपल्यासोबत असू द्या. गाभारा समोर तुम्हाला दर्शन दिलं असताना आपली लाखो आपल्यासोबत असू द्या. गाभारा समोर तुम्हाला दर्शन दिलं असताना आपली लाखो आपल्यासोबत असू द्या. दर्शना पैसे, दर्शना पेटीतच टाका. दर्शना पैसे दर्शना पेटीतच टाका. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की.
तेव्हा वरती त्यांची इन्कार्नेशन आहे ते नाही दिसणार. श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह, मग स्वामी समर्थ. हो हो, कुठे घुसता हो तुम्ही? हो, लाईनीत या, लाईनीत. धक्काबंची करू नका. हे लाईन मोडू नका तो. अहो, पाठून येत आहे. चुप कर.
स्वामी
बापरे.
स्वामी.
आता टेकायला भेटेल.
तेच बघतोय. चला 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 यार. ही स्वामींची प्रतिमा एका स्वामी भक्तांनी जोगेश्वरीच्या त्यांनी 40,000 पंचमुखी रुद्राक्षांपासून ही साकारण्यात आलेली ही प्रतिमा आहे श्री स्वामी समर्थांची. तर मंडळी, आता मी बाळाप्पा महाराजांच्या मठाजवळ आलो.
जे पण दिसणी फोटो भेटते.
चल.
तर मंडळी, ही स्वामींच्या पावलाची ठिकाण आहेत, जे असं चौकोनी करून ठेवलेले आहेत. स्वामी. आपण मागे राहिलेले, योगेश पुढे गेला. एक स्टे केला होता. हे एक हॉटेल आहे आणि इथे मस्तपैकी अशी स्वामींची प्रतिकृती आहे एंट्रन्सला आणि असे काहीसे रूम आहेत आमचे, जे आता अस्ताव्यस्त आहेत, कारण आम्ही आता चेक आउट करतोय म्हणून. अजून एक दाखवतो. हे बघा, असे आमचे रूम आहेत आणि इकडचा ॲम्बिशन्स पण खूप छान आहे. आणि इथे वरती AC rooms आहेत, जे फॅमिलीसाठी सोयीस्कर आहेत. हो. शुभ सकाळ मंडळी. वाजले आहेत 9. आता आम्ही काल संध्याकाळी आम्ही स्वामी समर्थांचं दर्शन केलं अक्कलकोटला आणि आज आम्ही चाललो आहोत तुळजा भवानीला आणि अर्थातच तुळजापूरला. आणि आता जायच्या आधी आम्ही इथे अक्कलकोटला आलो आहोत. प्रसाद वगैरे घ्यायचा आहे. काल घ्यायला मिळाला नाही रात्री, सो आता प्रसाद वगैरे घेऊ आणि थोडा नाश्ता वगैरे करू आणि मग तुळजापूरला रवाना होऊ. आणि मग तुळजापूरहून मग आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात करू. परत एकदा अक्कलकोट आणि इथे स्वामी समर्थांचं यात्री निवास आहे.
आणि आता आम्ही इथे थोडेसे फोटोज काढू, कारण फोटोज काढायचे राहिलेले, कारण रात्रीचे फोटो व्यवस्थित येत नाही, म्हणून आम्ही सकाळी आलो फोटोज काढायला. इथे अर्थातच आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि इथे आपले स्वामी, इथे दीपस्तंभ. नमस्कार मंडळी, वाजले आहेत दुपारचे 12:15 आणि आम्ही अक्कलकोटहून 10:45ला निघालेलो. मग तब्बल 1.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही येऊन पोचलो आहे तुळजापूरला. आता तुळजापूरला आईचं दर्शन घेऊ आणि बघूयात पुढे काय घडतंय. आणि त्याच्यानंतर मग सिद्धेश्वरला पण जायचा प्लॅन आहे, बघूया, अजून काही ठरलेलं नाही आहे. आणि ह्यासाठी ह्या अक्कलकोटहून तुळजापूरला येण्यासाठी गाडीवाल्याने 4000 चार्ज केले आमच्याकडून. म्हणजे पर पर्सन तुम्ही काउंट करा, म्हणजे 10 जण आहोत आम्ही, तर 4000 त्याने चार्ज घेतले. आणि इकडनं मग तो सिद्धेश्वर जे मंदिर आहे तिथे जाऊ आणि नंतर मग तीच गाडी आम्हाला सिद्धेश्वर स्टेशनला पोचवेल. जर तुम्हाला इकडनं तुळजाभवानीची जर मूर्ती वगैरे घ्यायची असेल तर इकडे जे शॉप्स आहेत, जे दुकान आहेत त्यांच्याकडे आहेत. हे बघा, फोटो फ्रेम वगैरे, ओटी वगैरे इथेच मिळेल. आणि या बांगड्या आहेत तुळजापूरच्या प्रसिद्ध अशा, कंदी पेढे. तर आपण आता महाद्वार इथे पोहोचलेलो आहोत, राजे शहाजी महाद्वार. अगदी पुरातन असं हे बांधकाम आहे, दगडी बांधकाम आहे, आपण बघू शकता. आणि एक प्रतिमा आहे आई तुळजाभवानीची वरती आणि विविध आईंच्या अशा हे आहेत बघा प्रतिमा, दिसत असेल तुम्हाला. 1 2 3 4 5 6 7 अशा 9 दुर्गा आहेत. आणि इथे अर्थातच तुळजाभवानी संस्थान आणि भक्तिनिवास देखील आहे तिकडे आणि तिथे देखील आहे. ओटी घेतली आहे आईसाठी आणि सगळ्यांनी तशा ओट्या घेतल्यात आणि आता आम्ही आतमध्ये जाऊ.
नाही ना वाटतं काय आहे, समजत नाही काय.
आणि सध्या मंदिराचं ना काम चालू आहे पुरातत्व खात्याकडून. हे बघा, बघू शकता आपण.
ते कुठे जाते तिकडे?
चला चला चला. आणि आज रविवार आहे अर्थातच, आणि त्याच्यामुळे खूप गर्दी आहे मंदिरात. किती सुंदर असं बांधकाम आहे जुनं आणि काही नवीन पण बांधकाम आहे. ही नवीन इमारत बांधली गेली आहे आणि इथे राजमाता जिजाऊ यांचं महाद्वार आहे. अर्थातच शिवराय यांचं आणि जिजाऊ मासाहेबांचं आई भवानी सोबत खूप घट्ट असे संबंध होते.
कर नको लाजूस.
इथे गणपती बाप्पा आहे.
तेव्हा तिकडे ए मी नाही येणार, आम्ही नाही त्या परत करू चला. अरे गर्दी आहे, गर्दी आहे, अरे गर्दी आहे. I can do.
चला पटापट पटापट पटापट.
मुश्किल नाही, चला.
बघू शकता किती गर्दी आहे ती. आणि फायनली आम्ही मंदिराच्या इथे प्रवेश केला आहे. हे बघा.
चल ना लवकर. कुत्रे लागतंय पाय. कुठे गेला?
हे यज्ञ मंडप आहे. आम्ही आता मुखदर्शनाच्या रांगेत आहोत आणि गर्दी बघू शकता किती आहे ती.
ही लाईन काय सांगायची?
इकडनं सुरुवात आहे आणि आता इकडनं असं वर जायचं आहे बहुतेक. इकडनं खाली जायचं आहे, इकडनं वरून मग इकडनं खाली उतरायचं आहे. नेमकं कसा काय यांचा नियम आहे हे त्यांनाच माहिती आहे. बघूया आता.
हे बघ, एवढी तर खाली गेली का दोघांना?
आता आम्ही आदिशक्ती मातंगी देवीच्या इथे आहोत. इकडनं आम्ही आतमध्ये आलो.
भूख लगी है हमको बहुत, चलो जल्दी जल्दी दर्शन हुआ. तुमको नहीं चलता है, तुमको थोड़ा अभी जवान जवान है.
तरीही भाविकांची गर्दी बघा किती आहे ती. आम्ही या ठिकाणी वर बसलेलो आणि आता निघतो इकडनं.
मंडळी, वाजले आहेत संध्याकाळचे 6 आणि आत्ता आम्ही आहोत सोलापूर हायवेवरती. तुळजाभवानीच्या दर्शनाला आम्हाला लाईनमध्ये 5 तास लागले. आम्ही 10:45ला काहीतरी, 10:45 12 वाजता लाईनीत गेलेलो आणि आम्ही बाहेर आलो 5 वाजून 8-10 झाले असतील. हां, 5:10 झाले होते, म्हणजे 5:15. आणि धक्काबुक्की असा खूप खूप काही प्रकार होता. असं देवीचं दर्शनाला गेलो होतो, पण असं वाटत होतं की बाहेरूनच दर्शन घेऊन आम्ही जाऊ, कारण एवढा वैताग आणला ना, जे म्हणजे तिकडचं प्रशासन देखील व्यवस्थित कार्यरत नव्हतं. त्याच्यामुळे भाविकांना खूप त्रास झाला. लहान पोरं रडत होती, अनेकांना चक्कर पण येत होत्या लाईनमध्ये. आणि वयोवृद्ध तर ते जे बॅरिगेट्स असतात लाईनचे ते ओलांडून जात होते. म्हणजे कशा प्रकारचं प्रशासन आणि जी सिक्युरिटी तुम्ही ठेवता, त्याच्यासाठी खर्च करता, ती काहीच उपयोगाची नाही आहे का, असा क्वेश्चन पडतो. असो, जाऊ देत, देव त्यांचं भलं करो. बाकी सगळं आई बघते. आणि आता आम्ही जेवायला थांबलो आहे आणि आता आम्ही सिद्धेश्वरला जाऊ. सिद्धेश्वरचं दर्शन घेऊन मग आमची 10 वाजता ट्रेन आहे आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ एंड होईल. म्हणजे आम्ही 4 ठिकाणं डिसाईड केली आणि ती पूर्ण होतील फायनली. बघूयात आता पुढे. तर नमस्कार, गुड मॉर्निंग. आता ऑफिसला जायला निघालो आहे आणि बघितलं तर लास्टचा टेक घ्यायचा राहिलेला. तर आम्ही सकाळी 5 वाजता दादरला आलो आणि मग खूप छान असं दर्शन झालं, खूप छान अशी यात्रा होती. आणि बघायला गेलं तर जी आम्ही तुळजापूरला गेलेलो तिथे काहीसं चांगलं आम्हाला भाविकांना ट्रीटमेंट दिली जात नव्हती, म्हणजे धक्काबुक्की असे प्रकार होत होते. सो छान होतं दर्शन. आणि हा व्हिडिओ कसा आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.